तर मी इकडं मस्तपैकी केलं आहे काळ्या मसाल्यामध्ये चिकन. काय झालं माहिती आहे का, दाजीनं आणलं होतं 1 किलो चिकन. मग आम्ही आळणी खाऊन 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 मी बघत होते शिजलंय का नाही, शिजलंय का नाही, शिजलंय का नाही, शिजलंय का नाही, म्हणून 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 अर्धा चिकन पूर्ण खाऊन घेतलं भावानं बहिणं. डबल आणलं <laughs> आणि डबल मग मी टाकलं मस्तपैकी काळ्या मसाल्यात. बघू शकताय तुम्ही, झनझन चाम चाम छान छान आहे का नाही, एकच नंबर. तर याच्यामध्ये मी खोबरं मसाला तुम्हाला सांगते, खोबरं, तीळ, हरभऱ्याची डाळ, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मसाला जो आपला घरचा जो मसाला आहे ना त्याच्यामध्ये सगळं आहे. गरम मसाला, काळं फूल, दगडी, म्हणजे सगळं सगळं त्याच्यामध्ये, खडा मसाला. आता ही आपली भुरकी टाकली. आता मी इकडे गरम पाणी ठेवलंय बघा. गरम पाणी झाले का नाही, झालं पण नाही आहे. अर काय खरं नाही. तर गरम पाणी होऊ दे थोडं, तोपर्यंत आपलं हे मस्तपैकी थोडी तरी येऊ दे त्याला, म्हणजे जेणेकरून आपलं चविष्ट मटण लागणार आहे चिकन. छानपैकी असा आपला आज चिकनचा बेत आहे. ग्रीन चिकन करायचं होतं आज. हा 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 हा, काय भारी वास यायला. तर आज ग्रीन चिकन करायचं होतं, पण झालं काय माहिती आहे का, म्हणलं ग्रीन चिकन नको, परदेशीच केलं होतं. मग त्याच्यामुळे म्हणलं आज आहे ना काळ्या मसाल्यातलं मस्तपैकी करूया झणझण. तुम्ही पण असं करताय का? आणि हो, तुम्ही मसाला कोणता घेताय मला नक्कीच सांगा. कारण की काळा मसाला म्हणल्यावर आमच्या इकडं कसं, गावाकडं कसं त्याच्यात गरम मसाला आला, गरम मसाला, खडा मसाला, खडा मसाल्यामध्ये तुम्हाला माहिती आहे काय काय राहतं ते आला. आणि भुरकीमध्ये आणि आपल्या खोबरं, खसखस, कोणी खसखस घेत आहे, पण मी खसखस नाही घेत, कारण की मला वास येतोय खसखसचा. तर मी खोबरं, तीळ आणि हरभऱ्याची डाळ, कोणी कोणी फुटाणे पण घेत आहे, फुटाणे पण घेऊ शकता तुम्ही. कोणी मी कधी कधी बाजरीचं पीठ पण लावते. जर समजा पतलं झालं ना कोड्यास, मग बाजरीचं पीठ भाजायचं किंवा ज्वारीचं, मस्तपैकी त्याला तडका द्यायचा, म्हणजे मस्त टाकायचं, ते छान होऊन जाते. तर असं आम्ही करतो गावाकडचे आम्ही लोक. तर या मग आज चिकन खायला. आपलं पाणी तर गरम झालेलं आहे, मी टाकीत आहे याच्यात मस्तपैकी. हा, छान अशी चिकनची भाजी मी केलेली आहे. या इकडं. हा, झालं का नाही मस्तपैकी रबरबीत? नाद करायचा नाही मटनवाले राणीचा.
एकच नंबर झाले, लय भारी झाले पोळ्या. मीठ कमी पडले, मीठ टाकूया थोडं. मस्तपैकी झाले बरं. उघड झाले, पण असंच आवडतं. या मग आणि टाका इथं कमेंट. थोडं इकडं परतिले मी. हे बघा, पण लय तिखट झाले हो, एवढं भारी झाले ना. खतरनाक. चिकन मसाला एक विचार करा, मी जर ढाबा सुरू केला मी कोणत्या कोणत्या डिश बनवीन, बनवीन का नाही भांड बनवून. चिकन मसाला केला त्याच्यामध्ये काय नाही, टमाटो कोथिंबीर, अद्रक लसण, थोडी भुरकी, मस्त पैकी लय भारी होतं. तरी पण भांडण बहिणो, बरं खरं सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये, खरंच तुम्ही माझ्या ढाब्यावर येता का? इच्छा तर लय आहे हो ढाबा खोलायची, पण काय करणार सांगू शकत नाही. लय इच्छा आहे, लय मनातून इच्छा आहे. तेवढी माझ्या हातामध्ये तुम्हाला तर माहिती, तुम्ही तर म्हणता संगीत आहे तुमच्या हातामध्ये खरंच खूप हे अन्नपूर्णा आहे, हे की नाही? तर तरी पण लाईक फॉलो शेअर करायला विसरू नका. आणि आपली फेसबुकचा अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग, तर फेसबुकचा अकाउंट पण सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. अजून इन्स्टाचं आहे संगीता गायकवाड 17, ते पण फॉलो करायला विसरू नका. आणि मग तुम्ही ढाबा खोलला तो वा, चिकन मसाला, ग्रीन चिकन, तवा चिकन, तवा मटन, भेजा फ्राय, वजडी फ्राय, ग्रीन वजडी, ग्रीन चिकन, काळ्या मसाल्यातलं मटन चिकन, बाजरीच्या भाकरी, हाय, बिर्याणी. मला तर ऐकून.